मित्रांनो, ही घटना आहे पुण्यातील एका सोळा वर्षाच्या मुलीची. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारच्या क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर दररोज आणत असतो. पुण्यातील एका शांत उपनगरात राहणारी रुचा नावाची सोळा वर्षाची मुलगी अचानक बेपत्ता झाली. तिच्या आईवडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली, पण कोणताही पुरावा मिळत नव्हता. रुचा ही दिसायला सुंदर, हुशार आणि अभ्यासातही पुढे होती. पण तिच्या जवळच्या मैत्रिणींनी पोलिसांना सांगितलं की ती काही दिवसापासून कोणाशी तरी गुपचूप बोलत होती. तिच्या मोबाईलमध्ये राहुल नावाचा मुलगा वारंवार चॅट करत असल्याचं आढळलं. पोलिसांनी राहुलला ताब्यात घेतलं. तो वीस वर्षाचा होता आणि त्याने कबूल केलं की त्याचं एकमेकावर प्रेम होतं. मात्र या प्रेम संबंधात त्यांचा शारीरिक संबंध देखील झाला होता. हे ऐकून पोलिसांना धक्का बसला. रुचाच्या कुटुंबाला हे कळताच त्यांनी राहुल विरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत तक्रार दाखल केली. पण राहुल म्हणाला की हे सर्व रुचाच्या संमतीने झालं होतं. तपास सुरू असतानाच एका अनोळखी ठिकाणी रुचाचा मृतदेह सापडला. तिच्या गळ्याला गळफास दिल्याच्या खुणा होत्या. पोलिसांनी राहुलला पुन्हा अटक केली. चौकशीत राहुलने सांगितलं, त्यांचा प्रेम संबंध समजल्यामुळे रुचाच्या कुटुंबाने तिला धमकावलं होतं. त्यामुळे रुचाने आत्महत्या केल्याचा त्याचा दावा होता. मात्र पोलिसांनी पुढील तपास करताना राहुलच्या मित्राची साक्ष घेतली. त्यावरून समजलं की राहुल आणि रुचामध्ये भांडण झालं होतं. संतापाच्या भरात राहुलने तिचा जीव घेतला आणि आत्महत्येचं नाटक केलं. शेवटी राहुलला खुनाच्या गुन्ह्यात अटक झाली. मित्रांनो, ही घटना समाजाला एक मोठा धडा देऊन गेली की लहान वयात शारीरिक संबंध आणि मानसिक दबाव कसा भयंकर परिणाम करू शकतो.